सगळ्यांना jayshivray आणि श्री स्वामी समर्थ. आज आम्ही लोक निघालेलो आहे खरं तर raigad ला या वर्षाची इंग्रजी वर्षाची सुरुवात करायला. इथे खरं तर स्वामींचा मठ आहे, स्वामींचं आता दर्शन घेतोय आणि इथे आम्ही लोक निघालेलो आहे. दादा आहे, दादाचा मित्र आहे, स्वरूपदा आहे, स्वरूपदा आहे, कडू पण आलेला आहे आणि आमचं इथे हत्यार आहे. जो खरं तर एक <clears throat> काही प्लॅन नव्हता, अनप्लॅन होता खरं तर हा. आम्हाला खरं तर माहीत नव्हतं की हा, म्हणजे मीच खरं तर घरी आल्यावरच दादा बोलला की फक्त raigad ला आपण जाऊया, raigad ला जाऊया. आणि खरं तर एक आपली raigad ला बोललो तर आता आपले एक एक वेगळे अनुभव एक वाटतोच. आणि पहिल्या वर्षी आणि पहिल्या दिवशी जातोय म्हणजेच बारा वाजून गेलेले आहेत, तर एक इच्छा अशी वाटतेच. आणि आपण आता आपल्या प्रवासाला निघूया jayshivray करत. चला मित्रांनो, आता जे काय असेल तर आपण आता मेन करून खरं तर रात्रीचा प्रवास आहे. रात्रीच्या प्रवासामध्ये जेवढा काय भेटेल तेवढा आपण बघू. खरं तर आता आपण पनवेलपर्यंत आपल्याला ट्रॅफिक भेटेल, ट्रॅफिक तर भेटणारच आहे. पुढे बघूया कसं काय होतंय ते. आणि मेन सकाळचा जेव्हा आपण raigad ला उतरल्यानंतर आपला जो प्रवास चालण्याचा होईल, जे जे काय असेल, सूर्योदय भेटला तर मजा येईल. खरं तर आज थर्टी फर्स्ट आहे म्हणून बाय बा बॅकग्राऊंडला गाणी चालू आहे, त्याच्यामुळे चला तर जास्त वेळ नाही घालवता येत. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी मी जरा झोपलो होतो, इथे स्वरूपदानी येतोय. आम्ही जरा ट्रॅक चालू नाही केलाय, इकडनं जरा ट्रॅक चालू करू, जरा नाश्ता बिस्ता करतोय. जो मेन खरं तर इकडनं सूर्योदय झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तो सूर्योदय नाही भेटणार आहे. आम्ही आता गडाच्या पायथ्याशी थांबलो आहे. तिकडे हॉटेल्स, पार्किंगसाठी बरीचशी अशी जागा आहे आणि प्रशस्त असा रस्ता. रस्त्यामध्ये पुढे जाताना आपल्याला शिरकाई देवीचं मंदिर दिसते. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही आता raigad च्या पहिल्या पायरीवर आलेलो आहे. पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन हा raigad चा प्रवास आम्ही सुरुवात करतो. मनात jayshivray म्हणत प्रवास सुरुवात केलेला आहे. आजूबाजूचा निसर्ग बघून raigad चा प्रत्येक एक एक क्षण आठवत हा रस्ता नाही आहे, ही चाल आहे स्वराज्याकडे. प्रत्येक पाऊल raigad कडे जाताना मन शिवरायांकडे झुकते. गडांवरचा दगड दगड आजही त्यांच्या स्वप्नांची साक्ष देतो. raigad फक्त किल्ला नाही, तो आमचा स्वाभिमान आहे.
सिद्धेश पुढे गेला. कडू पाटील.
तर मित्रांनो इथे टकमक टोक आहे.
किती घेर टाकला काय माहिती.
बऱ्याच महिन्यानंतर आपण ही ट्रेकिंग करतो. दापोली गावातील काही क- गडकिल्ले केले. पाच सहा महिन्यानंतर आपण रायगडांवर स्वारी आपण हा रायगडाचा प्रवास सुरू केला. मनातूनच एक वेगळाच आनंद होता. पहिल्याच दिवशी आपण रायगडावरती जाणार, छत्रपती शिवरायांचं दर्शन घेणं हे खूपच भाग्यवान आहे आणि वेगळीच एनर्जी घेऊन आपण ह्या नवीन वर्षाचा सुरुवात करणार आहोत. हा एवढा भाग चालायचा आहे आणि किमान फक्त अर्धा तास वीस मिनिटावरचाच प्रवास आहे. तर मित्रांनो, आपण गडाच्या पहिल्या किल्ल्याच्या महादरवाजाकडे. सगळ्यांना jayshivray. नॉन फेस्टिवल म्हणजे जेव्हा आपला राज्याभिषेक दोन्ही राजांचे नसेल तेव्हा तिकीट काढावे लागते. पंचवीस रुपये पर पर्सन आहे. सगळी सहल, सगळी जी पोरं होती आलेली, सगळी गेटच्या खाली थांबलेली आहे आणि मी पुढे चाललोय. पर पर्सन पंचवीस रुपये. तर मित्रांनो, दरवाजाच्या जवळच आलं की आपल्याला ना दोन तोफा दिसत आहेत, खूप बऱ्यापैकी मोठ्याच आहेत. नाव काय तुमचं?
गार्गी शिंदे.
तुझं किती होतात?
ध्रुव शिंदे. मी सातवीत आहे.
बाळा दुखा लागले, काय दुखा लागले?
तर मग मित्रांनो, खूप टायमानंतर चालून आम्ही आता आलेलो आहे हत्ती तलावाच्या इथे. हत्तींच्या स्थानांसाठी आणि पिण्यासाठी या तलावाचा उपयोग केला जात होता.
तर मग मित्रांनो, आता आमचं शिरकाई देवीचं दर्शन झालेलं आहे आणि खरं तर तिथे आलेले पालखी आलेली, शिवरायांची पालखी आलेली आणि त्या पालखीमध्ये शिवरायां शिरकाई देवींची आरतीसुद्धा झाली आणि पालखी घेऊन गेले त्यांच्या ह्याच्यात. पण जेव्हा आरतीमध्ये पण आरती भेटली ना, हे जेव्हा बरं वाटतं शिरकाई देवीच्या इथे. आणि आता आपण बरोबर पोचलेलो आहे होळीच्या मांडावर, जो काही इथे जो कार्यक्रम भरतो त्या मैदानावर. आणि इथे खरं तर इथे चाट आहे, माहिती आहे इथे. तसंच इथे शिरकाई देवीचं मंदिर आहे आणि इकडनंच एंटर्स केलं की आपल्याला गडाची माहिती आहे. आणि तिथे आपल्याला दिसतोय तो नगरखाना महादरवाजा, जिकडे तिकडे जयघोष.
इकडे मग इकडे जाऊया ना.
हम्म. इथे इथे तीन बुरुज आहेत. हा हा पालखी दरवाजा आला. दिंडी दरवाजाच्या इथे, म्हणजे इकडनंच महाराजांची जेव्हा कुठून तरी जायचं असेल तर ह्या दिंड ह्यावाल्या दरवाजाने पालखीमध्ये बसून जायचे. आणि इथे एक चोर दरवाजा आहे, असे दोन दरवाजे आहेत आणि इथे असे एक बुरुज आहेत. दिंडी चला चोर दरवाजा.
तर मित्रांनो, आता आम्ही लोक आलेलो आहे जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. आता तिकडचं दृश्य बघूया. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत छत्रपती श्री शिवाजी महाराजांची समाधीच्या इथे. खरं तर हा मेसेज बघा.
इथं नको रस्त्यात ना शिरोय रस्त्यात बसू, इथं बस वरचं.
हा. ते नाही.
तर मग मित्रांनो, आता आम्ही लोक लास्टचा स्पॉट त्या गडावरचा करत आहे. जातो आहे टकमक टोकला. जो काही आहे तो तिथे आहे. खूप फिरणं आहे. अरे आपण तिकडनं गेलोच.
टकमक तिकडून आहे असं वरून.
हा.
असं जाऊया, येताना असं इकडून येऊ. आपण जातोय असं सोडून यायला लागेल, नंतर देवळात जायचं.
सगळ्यांना jayshivray, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला कळलंच असेल सगळा ट्रॅक आपला कंप्लीट झालेला आहे. म्हणजे दाखवण्याचे ठिकाण आपण हे बघितलेले आहे. असा होता ट्रॅक आणि जेवढे जेवढे आपण स्पॉट बघायचे असतात ते बघून घेतलेले आहेत. आणि व्हिडिओ मी इथे सेंड करतो कारण दमलेलो आहे, बोलायला होत नाही. आणि तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पाठी किल्ला आहे, मस्त दिसतोय म्हणून मी हा बॅकग्राऊंडला ठेवलेला. सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत tata, bye bye, take care. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.